Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच. हा जो प्रोजेक्ट आहे ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा, याच्यामध्ये आपलं लेडीज जे वारकरी संप्रदायाचं काम जे होतं ते कंप्लीट आहे. आणि या भागात आपल्याला विणा घेतलेले जे वारकरी आहेत, विणा आणि त्यांचं काम पाहायचं आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. या ठिकाणी हे जे घेतलेलं आहे, विणा घेतलेले जे वारकरी आहेत ते त्यांच्या डोक्यावर हा टोप द्यायचा आहे आपल्याला. हा तयारच टोप घेतलेला आहे. हा फक्त सुई धाग्याने हात शिलाईने लॉक करायचा आहे या पॉईंटला. आणि हाताचं काम जसं आपण या ठिकाणी काम केलं, हे जे लेडीज जे वारकरी संप्रदाय आहे फक्त या ठिकाणी जसं काम केलेलं आहे असं सेम काम त्या ठिकाणी करायचं आहे. फक्त या पॉईंटपासून व्हाईट शेड पूर्ण या मनगटापर्यंत व्हाईट शेड ठेवायचा आहे आणि हाताच्या पंजाला हा शेड यूज करायचा आहे. ते काम आपण कंप्लीट करून घेऊयात आणि नंतर विणाचं काम पाहूयात आपण. आत्ता हे जे काम आहे ते कंप्लीट करून घेऊयात. पहा फ्रेंड, आपण त्या आपलं हे जे काम आहे ते कंप्लीट करून घेतलेलं आहे आणि हातामध्ये कॉटन यूज केलेलं नाही आहे, फक्त तार यूज केलेली आहे. आणि पुढे विणाचं काम, विणासाठी हा सेट घेतलेला आहे आणि हे जे डिओचं जे वरचं जे टोपण होतं ते घेतलेलं आहे आणि कट केलेलं आहे. या पॉईंटला चेन घ्यायच्या आहेत, 1 2 3 4 5, 5 चेन घेतलेल्या आहेत. पहिल्या चेनमध्ये डायरेक्टली सुई टाकून सर्कल करायचं आहे आणि या सर्कलमध्ये जेवढे बसतील तेवढे सिंगल क्रोशे यूज करायचे आहेत, मुका खांब वापरायचा आहे आणि सेकंड राऊंडला टाके वाढवायचे आहेत. आपला हा फर्स्ट राऊंड आहे, स्टार्ट.
पहा, हा जो शेप आहे या शेपपर्यंत आपल्याला हे काम वाढवायचं आहे. राऊंडमध्ये टाके वाढवत जायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. या पॉईंटला पहिला जो लुक आहे त्यामध्ये 2 सिंगल क्रोशे टाकलेले आहेत. पुढच्या लुकमध्येही 2 सिंगल क्रोशे टाकलेले आहेत. आणखीन एक सिंगल क्रोशा वाढवलेला आहे. 3 सिंगल क्रोशे सेकंड लुकमध्ये ठेवलेले आहेत. शेप पाहतच टाके वाढवत जायचं आहे. समांतर शेप राहील अशा प्रमाणातच टाके वाढवायचे आहेत, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत. या पॉईंटलाही 3 सिंगल क्रोशे ठेवलेले आहेत. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा टाके वाढवत चाललेले आहोत आपण. जास्तीचे टाके वाढवायचे नाही आहेत, शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. आपला शेप जो आहे तो असा झालेला आहे. आणखीन या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करायचं आहे आपल्याला. टाके वाढवण्याचं काम जे आहे शेप पाहतच टाके वाढवत जायचं आहे. या लुकमध्ये 2 सिंगल क्रोशे घेतलेले आहेत. या लुकमध्ये 2 सिंगल क्रोशे घेतलेले आहेत. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. या पॉईंटलाही 2 सिंगल क्रोशे ठेवलेले आहेत. शेप पाहतच टाके वाढवत जायचं आहे. या पॉईंटलाही 2 सिंगल क्रोशे ठेवलेले आहेत. जोपर्यंत हा शेप व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आपल्याला टाके वाढवायचे आहेत. वाढवून घेऊयात टाके, त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. इथून पुढे काम करताना टाके वाढवायचे नाही आहेत, जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. प्रत्येक लुकमध्ये 1 सिंगल क्रोशा, बॅकलुकमध्ये 1 सिंगल क्रोशा, टाके वाढवायचे नाही आहेत. टाके वाढवण्याचं काम थांबवलेलं आहे.
आता आणि हा जो राऊंड स्टार्ट केला आहे वन सिंगल क्रोशाचा, प्रत्येक लुकमध्ये बॅक लुकमध्ये वन सिंगल क्रोशा मुका खांब टाकत शेप पाहतच हे काम करायचं आहे आपल्याला. आहे या पॉईंटपर्यंत आपलं जे काम आहे ते असं झालेलं आहे आणि या पॉईंटपासून पुढे बॅकलुकमध्ये वन सिंगल क्रोशा, टाके वाढवायचे नाही आहेत. राऊंडमध्ये टाके कमी करत पुढे पुढचा जो शेप आहे तो कमी कमी होत जाणार आहे या पॉईंटला. आत्ता प्रत्येक लुकमध्ये वन सिंगल क्रोशा हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि हळूहळू शेप पाहत टाके कमी करत जायचं आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहेत. बॅकलुकमध्ये वन सिंगल क्रोशा या पॉईंटला ठेवलेला आहे. शेप पाहतच टाके कमी करत जायचं आहे, जास्तीचे कमी करायचे नाही आहेत टाके. आत्ता आपण जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम करत चाललेलो आहोत आणि पुढे गरज पडणार आहे आपल्याला टाके कमी करण्याची, आणखीन गरज पडलेली नाही आहे. बॅकलुकमध्ये वन सिंगल क्रोशा ठेवलेला आहे. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहे, जास्तीचे कमी करायचे नाही आहेत टाके आपल्याला. शेप पाहतच टाके कमी करण्याचं काम ठरवायचं आहे. बॅकलुकमध्ये वन सिंगल क्रोशा हे जे काम स्टार्ट केलं आहे ते आपण ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करत या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करायचं आहे. आणखीन टाके कमी करण्याची गरज पडलेली नाही आहे, पुढे पडणार आहे आपल्याला गरज. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलं आहे ते या पॉईंटपर्यंत टाके कमी करत येऊयात, या पॉईंटपर्यंत. पहा फ्रेंड, या पॉईंटला हे जे कॉटन आहे ते याच्यामध्ये भरूयात.
गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहे, जास्तीचे कमी करायचे नाही आहेत आपल्याला टाके. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुकाखांब वापरलेला आहे.
कशाची नवी ती?
हे जे काम तयार केलं आहे ते आपण या पॉईंटपर्यंत, हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊयात आणि ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहेत. शेप पाहतच टाके कमी करत जायचं आहे. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटला टाके कमी करत पुढे जायचं आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत हा शेप तयार करायचा आहे आपल्याला. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम या पॉईंटपर्यंत. पहा, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि ज्या पॉईंटला गरज वाटते, सॉरी, ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी केलेले आहे, जास्तीचे कमी केलेले नाही आहेत टाके. ते 5 टाके कमी केलेले आहेत आणि शेवटच्या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक करून घ्यायचं आहे. पुढे आपल्याला तारेवरचं काम पाहायचं आहे या पॉईंटचं. पहा फ्रेंड, या पॉईंटपासून आपल्याला तारेचं काम करायचं आहे. पहा, या पॉईंटपासून स्टार्ट करूयात आपण. पूर्ण गोल राऊंडमध्ये आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. 1 सिंगल क्रोशा मुकाखांब वापरलेला आहे.
हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते तारेच्या साईडने हे काम केलेलं आहे आणि असेच राऊंड टाकत आपल्याला या पॉईंटपर्यंत यायचं आहे. टाके वाढवायचे नाही आहेत, जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे. आपला फर्स्ट राऊंड जो आहे तो कंप्लीट होत आलेला आहे या पॉईंटला. पुढे सेकंड राऊंड स्टार्ट होत आहे या पॉईंटपासून पुढे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. टाके वाढवायचे नाही आहेत, जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे कारण गरज आहे. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला वाढवूयात. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे, गरज आहे. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवलेलं आहे. फक्त सेकंड राऊंडला टाके वाढवलेले आहेत. फर्स्ट राऊंड आपला कंप्लीट आहे, सेकंड राऊंड स्टार्ट आहे. दोन टाके, दोन पॉईंटला दोन टाके वाढवलेले आहेत, जास्तीचं वाढवलेलं नाही आहे. शेप पाहत टाके वाढवत जाऊयात आपण. गरज आता इथून पुढे टाके वाढवण्याची गरज पडणार नाही आपल्याला. जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे या पॉईंटपर्यंत. ही जी तार आहे तारेच्या या पॉईंटपर्यंत हे रिपीट करायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. पहा, या पॉईंटला आपल्याला कॉटन भरायचं आहे. कॉटन भरतच पुढे जायचं आहे. हे जे काम आपण स्टार्ट केलं आहे याच्यामध्ये कॉटन भरतच आपल्याला पुढे जायचं आहे. आणि जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. टाके वाढवायचे नाही आहेत आणि कमी पण करायचे नाही आहेत. जेवढे लुक आहेत प्रत्येक लुकमध्ये वन सिंगल क्रोशा टाकत आपल्याला हे काम या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घ्यायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला विना जे आहे ते काम कंप्लीट केलेलं आहे. या पॉईंटला लॉक मारलेला आहे आणि जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करत हे जे घेतलेलं आहे, जी तार आहे विनाची जी तार आहे त्याचं काम घेतलेलं आहे या पॉईंटला. आणि त्यासाठी जरी थ्रेड घेतलेले आहेत आणि जरी थ्रेडला चेन टाकलेले आहेत. या ठिकाणी लॉक मारून चेन टाकत या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे.
तार विणाची जी तार आहे त्या तारेचा वापर या चेन टाकून केलेला आहे. तारेसाठी विणाच्या ज्या तारा आहेत त्या तारेसाठी या थ्रेडचा यूज केलेला आहे. पहा, या पॉइंटला चेन घेतलेल्या आहेत, क्रोशाची सुई यूज केलेली आहे. आणि या पॉइंटला लॉक मारायचा आहे. कट करून उलटं काढून दुसरी जी तार आहे त्याचंही काम असंच करायचं आहे. हे उलटं काढलेलं आहे आणि लॉक मारून घ्यायचं आहे या पॉइंटला. आपली एक तार तर रेडी आहे, दुसरी अशीच करून घ्यायची आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हा विणाचे जे वारकरी आहे त्याचं काम पूर्ण कंप्लीट करून घेऊयात. पहा, या पॉइंटला विणा गळ्यामध्ये अडकवण्यासाठी चेन घेतलेली आहे आणि चेन या मापाने ठेवलेली आहे. माप पाहूनच या पॉइंटला लॉक मारायचा आहे आणि विणाला छोटा हार बनवायचा आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. पहा फ्रेंड, या पॉइंटला आपलं हे जे काम आहे ते कंप्लीट करून घेतलेलं आहे आणि असं झालेलं आहे. इथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय. Thank you.